नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये मुंबई उच्च न्यायालय भरती दोन हजार सव्वीस जी सुरू झालेली आहे त्यासाठी महत्त्वाचे असणारे जे काही पदं आहेत सर्व पदासाठी आपण महत्त्वाचे वीस प्रश्न या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, हे जे प्रश्न आहेत हे आपल्याला प्रिव्हियस इयर क्वेश्चन सोबतच चालू घडामोडी दोन हजार पंचवीस सव्वीस वरती आधारित घेण्यात आलेले आहेत आणि हा आपला भाग दहावा आहे, म्हणजेच हा दहावा व्हिडिओ आहे. यापूर्वीच्या नऊ व्हिडिओची लिंकसुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. मित्रांनो, या व्हिडिओची जर पी डी एफ आपल्याला डाउनलोड करायची असेल तर Marathi Naukri या नावानं आपलं टेलिग्राम चॅनल आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन आपण त्याला जॉईन करा, म्हणजे आपल्याला प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ अगदी फ्रीमध्ये मिळून जाईल. चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या Marathi Naukri YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्याला डेली अशाच पद्धतीचे व्हिडिओज पाहायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, भारतीय संविधानानुसार केंद्रीय मंत्री परिषद ही सामूहिकरित्या कोणाला उत्तरदायी असते? मित्रांनो, खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत आणि प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर आपल्याला तीन ते पाच सेकंदामध्ये प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे कमेंट करून देण्याचा प्रयत्न करा, म्हणजे आपलं रिव्हिजन देखील याच व्हिडिओमध्ये होऊन जाईल. भारतीय संविधानानुसार केंद्रीय मंत्री परिषद ही सामूहिकरित्या कोणाला उत्तरदायी असते? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, तर लोकसभेला उत्तरदायी असते पहा केंद्रीय मंत्री परिषद. ऑप्शन क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, भारतातील खालीलपैकी कोणत्या राज्यात सर्वात जास्त हत्ती आढळून येतात? मित्रांनो, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे आणि असे जे प्रश्न आहेत ते आपल्याला करंट अफेअर्सवरती विचारले जातात, म्हणजे कधी-कधी हे प्रश्न चेंज सुद्धा होऊ शकतात. सध्या सुरू आहे पहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, तर त्यानुसार आपण हा प्रश्न घेतलेला आहे. खालीलपैकी असं कोणतं राज्य आहे ज्या राज्यामध्ये हत्तींची संख्या सर्वात जास्त आहे? आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक चार, तर कर्नाटक हे आपलं योग्य उत्तर होणार आहे, कारण कर्नाटक या राज्यामध्ये सर्वात जास्त हत्ती आढळून येतात. पर्याय चार आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, लोकसभेच्या सदस्याचे कमीत कमी वर्ष वय डॅश असणे आवश्यक आहे. म्हणजे प्रश्न सरळ सरळ विचारला की लोकसभेच्या सदस्याचं कमीत कमी किती वर्ष वय असणं गरजेचं आहे. मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला जवळपास आतापर्यंत सोळा वेळापेक्षा जास्त विचारण्यात आलेला आहे आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, तर कमीत कमी पंचवीस वर्ष वय हे जे आहे हे लोकसभेच्या सदस्याचं असणं गरजेचं आहे. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, मसुदा समितीसमोर भारताची उद्देशिका, त्याला प्रिएम्बल म्हटलं जातं, तर ती कोणी मांडली होती? यावरती प्रश्न आपल्याला दोन वेळा विचारण्यात आलेला होता. एक वेळा आपल्याला L L B C E टीसाठी सुद्धा विचारण्यात आला होता आणि आपल्याला एम पी एस सीच्या प्री एक्झाममध्ये सुद्धा हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. मसुदा समितीसमोर भारताची उद्देशिका ही कोणी मांडली होती?
तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक एक, तर पंडित जवाहरलाल नेहरू यांनी मसुदा समितीसमोर भारताची उद्देशिका मांडली होती. पंडित जवाहरलाल नेहरू हे जे आहेत हे एकोणीसशे सत्तेचाळीस म्हणजेच भारत स्वतंत्र झाल्याच्या नंतर भारताचे आपले पहिले पंतप्रधान ते राहिलेले आहेत. पर्याय एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात पहिला सहकारी साखर कारखाना स्थापन करण्यात आला होता? सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. आतापर्यंत पोलीस भरतीमध्ये आठ वेळापेक्षा जास्त हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे आणि हा प्रश्न आपल्याला मुंबई उच्च न्यायालयासाठी सुद्धा विचारण्यात आला होता. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये पहिला सहकारी साखर कारखाना स्थापन करण्यात आला? आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक तीन, तर अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये. लक्षात ठेवायचे मित्रांनो, अहिल्यानगर हे अपडेटेड नाव आपण घेतलेलं आहे, पण जुन्या प्रश्नपत्रिकेमध्ये अहमदनगर असं आपल्याला ऑप्शन होतं, कारण अहमदनगरचंच नवीन नाव जे आहे हे अहिल्यानगर ठेवण्यात आलेलं आहे आणि याच जिल्ह्यामध्ये आपल्या राज्यातील पहिला सहकारी साखर कारखाना स्थापन करण्यात आला होता. मग या ठिकाणी तुमच्यासाठी एक प्रश्न विचारतो की तो कोणत्या वर्षी स्थापन करण्यात आला होता? या प्रश्नाचं उत्तर मला आपण कमेंट करून द्यायचं आहे. ऑप्शन क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, कोणत्या देशाने अंतराळात भाताचे पीक घेतले आहे आणि त्याला स्पेस राईस असे नाव दिलेले आहे? करंट अफेअर्स दोन हजार पंचवीस वरता इम्पॉर्टंट असणारा प्रश्न आहे. स्पेस राईस लक्षात ठेवा, स्पेस राईस असा कोणता देश आहे की ज्याने अंतरिक्षमध्ये किंवा अंतराळामध्ये भाताचं पीक म्हणजे काय तर तांदळाचं पीक घेतलेलं आहे आणि त्याला नाव दिलेलं आहे स्पेस राईस, आणि तो देश आहे ऑप्शन क्रमांक दोन, तर चायना म्हणजे चीन हा देश आहे. ऑप्शन क्रमांक दोन आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती पर्वतरांग ही महाराष्ट्राचा नैसर्गिक कणा म्हणून ओळखली जाते? यावरती आपल्याला दोन वेळा प्रश्न बॅक टू बॅक विचारण्यात आला होता. एक वेळा आपल्याला विचारण्यात आला पोलीस भरतीसाठी आणि दुसऱ्या वेळेस हा प्रश्न आपल्याला वनरक्षक भरती दोन हजार एकोणवीस मध्ये विचारण्यात आलेला होता. कोणती पर्वतरांगेला महाराष्ट्राचा नैसर्गिक कणा म्हणून ओळखलं जातं? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक एक, तर सह्याद्री पर्वतरांग जी आहे यालाच महाराष्ट्राचा नैसर्गिक कणा म्हणतात. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, खालीलपैकी कोणता दिवस जागतिक व्याघ्र दिन म्हणून साजरा केला जातो? जागतिक व्याघ्र दिवस म्हणून कोणता दिवस हा पाळला जातो किंवा साजरा केला जातो? या प्रश्नाचं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक दोन, तर एकोणतीस जुलै हा जो दिवस आहे एकोणतीस जुलै या दिवशी जागतिक व्याघ्र दिन म्हणून हा साजरा केला जातो. आणि मित्रांनो, अशाच पद्धतीचे आपल्याला जर दिनविशेष पाहायचे असतील तर आपण एका व्हिडिओमध्ये जेवढे काही जागतिक दिनविशेष आहेत आणि राष्ट्रीय दिनविशेष आहेत हे पूर्णपणे घेतलेले आहेत. या दोन्हीही व्हिडिओच्या लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर आहे.
यानंतरचा प्रश्न आहे, भारतीय संविधानातील कोणता अनुच्छेद मूलभूत कर्तव्यांशी संबंधित आहे? पहा, मूलभूत कर्तव्यांशी संबंधित असणारा अनुच्छेद कोणता आहे? यावर सुद्धा आपल्याला आतापर्यंत चार ते पाच वेळा प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. आणि भारतीय संविधानातील कोणता अनुच्छेद आहे तर तो अनुच्छेद आहे एक्कावन्न ए. लक्षात ठेवा, एक्कावन्न अ हा जो अनुच्छेद आहे तर यामध्ये देण्यात आलेले आहेत मूलभूत कर्तव्य. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, अंबादेवी मंदिर हे महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये स्थित आहे? हा प्रश्न आपल्याला पोलीस भरतीमध्ये सुद्धा विचारण्यात आलेला होता आणि उच्च न्यायालयामध्ये सुद्धा हा प्रश्न विचारण्यात आलेला होता. सोबतच हा प्रश्न आपल्याला अमरावती पोलीस भरतीला सुद्धा विचारण्यात आला होता आणि या प्रश्नाचं उत्तर सुद्धा आहे पहा ऑप्शन क्रमांक एक, तर अमरावती या शहरामध्ये स्थित आहे अंबादेवी मंदिर. पर्याय एक आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्र शासनाकडून दिला जाणारा शिवछत्रपती पुरस्कार हा कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? यावर आपल्याला फक्त आणि फक्त दोन वेळा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. पण पुरस्कार कोणाला दिला यावरती प्रश्न आपल्याला करंट अफेअर्समध्ये विचारले जातात. पण या ठिकाणी प्रश्न विचारलाय की महाराष्ट्र शासनाकडून दिला जाणारा शिवछत्रपती पुरस्कार तो कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर ते क्षेत्र आहे क्रीडा प्रकार, म्हणजेच क्रीडेशी संबंधित आहे पहा शिवछत्रपती पुरस्कार. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेकाप्रसंगी काढलेल्या तांब्याच्या नाण्याला काय म्हणतात? प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. या ठिकाणी तुमच्यासाठी मित्रांनो एक प्रश्न विचारतो की छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक जो आहे तो कोणत्या वर्षी झाला होता? या प्रश्नाचं उत्तर मला आपण कमेंट करून द्यायचं आहे, कारण हा जो प्रश्न आहे हा खूप बेसिक असणारा प्रश्न आहे आणि खूप साऱ्या परीक्षामध्ये विचारण्यात आला होता. तर छत्रपती शिवरायांनी त्यांचा राज्याभिषेक होता तर त्यावेळी काही तांब्याची नाणे काढली होती, तर त्या तांब्याच्या नाण्यांना शिवराई म्हणून ओळखलं जात होतं. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे, मंगल पांडे यांनी खालीलपैकी कोणत्या छावणीतील इंग्रज अधिकाऱ्यावर गोळी झाडली होती आणि ती गोळी झाडल्याच्या नंतरच समजायचं आपण स्वातंत्र्याला सुरू झाला होता. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक एक, तर बराकपूर या छावणीतील इंग्रज अधिकाऱ्यावरती मंगल पांडे यांनी गोळी झाडली होती. ऑप्शन क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चौदा आहे, जिब्राल्टरची सामुद्रधुनी ओलांडणारी पहिली आशियाई महिला जलतरणपटू कोण आहे? या ठिकाणी पहा आशियाई झालेला आहे पण तो आशियाई असा शब्द आहे. या ठिकाणी आपल्याला मिस्टेक झालेली आहे मित्रांनो, ती आपल्याला पीडीएफ मध्ये दूर करून दिली जाईल. जिब्राल्टरची सामुद्रधुनी ओलांडणारी पहिली आशियाई महिला जलतरणपटू कोण आहे? तर त्यांचं नाव आहे सयोनी दास. ऑप्शन तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. पर्याय क्रमांक तीन.
यानंतरचा प्रश्न आहे, न्यूज लेटर प्रकाशित करण्यासाठी कोणता प्रोग्राम वापरला जातो? मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला सहा वेळापेक्षा जास्त परीक्षेमध्ये विचारण्यात आलेला आहे. फक्त आणि फक्त चार वेळा हाच प्रश्न आपल्याला पोलीस भरतीमध्ये सुद्धा विचारण्यात आलेला होता. न्यूज लेटर प्रकाशित करण्यासाठी कोणता प्रोग्राम वापरला जातो? तर त्या प्रोग्रामला डी टी पी म्हणून ओळखलं जातं. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, पंढरपूरचे विठ्ठल मंदिर सर्वांसाठी खुले व्हावे यासाठी खालीलपैकी कोणी आंदोलन केले होते? यावर सुद्धा प्रश्न आपल्याला दोन वेळा विचारण्यात आला होता. पंढरपूरचं जे विठ्ठल मंदिर आहे ते सर्व लोकांसाठी खुलं करण्यात यावं यासाठी एक आंदोलन केलं होतं. ते आंदोलन कोणी केलेलं होतं? तर साने गुरुजी यांनी ते आंदोलन केलं होतं. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सतरावा आहे, आधुनिक भारताचे जनक म्हणून खालीलपैकी कोणाला ओळखले जाते? सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे पहा, आधुनिक भारताचे जनक म्हणून कोणाची ओळख आहे? या प्रश्नाचं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक दोन, तर राजा राममोहन रॉय यांना आधुनिक भारताचे जनक म्हणून ओळखलं जातं. पर्याय क्रमांक दोन उत्तर आहे. यानंतरचा प्रश्न आहे पहा, महाराष्ट्रातील सर्वात मोठा बहुउद्देशीय जलविद्युत प्रकल्प खालीलपैकी कोणता आहे? सर्वात कन्फ्यूज करणारा हा प्रश्न आहे मित्रांनो, पण हा प्रश्न आपल्याला खूप वेळा परीक्षेमध्ये विचारण्यात आलेला आहे. आपल्या महाराष्ट्र राज्यातील सर्वात मोठा बहुउद्देशीय जलविद्युत प्रकल्प जो आहे तो कोयना आहे. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक एकोणवीस आहे, महाराष्ट्रात पहिल्या महिला विद्यापीठाची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे? कोणी केली? लक्षात ठेवा, कोणी केली आणि दुसरा प्रश्न विचारला होता की कधी केली, तर या प्रश्नाचे उत्तर मला आपण द्यायचे आहेत. कधी केली या प्रश्नाचं उत्तर कमेंट करून द्या, पण कोणी केली तर ती केलेली होती धोंडो केशव कर्वे यांनी आपल्या महाराष्ट्रामध्ये पहिल्या महिला विद्यापीठाची स्थापना केली होती. ती कोणत्या वर्षी करण्यात आली या प्रश्नाचं उत्तर आपण कमेंट करून द्यायचं आहे. ऑप्शन क्रमांक चार आपलं उत्तर असेल. यानंतरचा प्रश्न आहे, कथकली नृत्य प्रकार हा कोणत्या राज्याचा शास्त्रीय नृत्य प्रकार आहे? सर्वात इम्पॉर्टंट असणारा हा प्रश्न आहे आणि आपल्या भारतामध्ये जेवढे काही महत्त्वाचे राज्य येतात आणि त्या राज्यांचे जे नृत्य प्रकार आहेत यावरती आपण ऑलरेडी एक व्हिडिओसुद्धा घेतलेला आहे आणि याच्यावरती आपल्याला प्रश्नसुद्धा विचारले जातात. त्या दोन्हीही व्हिडिओच्या लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. तर कथकली हा जो आहे हा केरळ या राज्याचा शास्त्रीय नृत्य प्रकार आहे. ऑप्शन क्रमांक एक आपलं या ठिकाणी उत्तर होईल. तर मित्रांनो, हे होते महत्त्वाचे वीस प्रश्न जे आपल्याला इम्पॉर्टंट होते. या वीस पैकी किती प्रश्नाची उत्तरं देता आली हे मला आपण कमेंट करून सांगायचं आहे. आणि व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, मित्रामध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या मराठी नोकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ अगदी फ्रीमध्ये जर मिळवायची असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल आहे पहा मराठी नोकरी या नावानं, त्याचीही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन आपण त्यालासुद्धा जॉईन करायचं आहे, म्हणजे आपल्याला प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ अगदी फ्रीमध्ये मिळून जाईल. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.